तर तुमच्याकडे एवढी अगर चांगली माहिती असेल तर तक्रार द्या, तक्रार होऊन द्या ना त्या संबंधित. चुकीचं काय काम होत असेल हो, तो वृत्तपत्राचे जे सो कॉल्ड सोर्सेस आहेत त्या सोर्सेसकडून अगर त्यांना अधिकृत लिखित तक्रार द्यायला सांगा, आम्ही त्याच्यावर कारवाई करतो.
वृत्तपत्रामध्ये बातमी तशी आलेली आहे.
बघा, जोपर्यंत लिखित तक्रार येत नाही, ऑफिशियल तक्रार येत नाही, आम्ही कारवाई करू शकतो का? करू शकतो का? लिखित तक्रार द्यायला सांगा, त्याच्यात तुमचा पण खप वाढेल, TRP पण वाढेल.
या रोड अलाइनमेंटमध्ये आता बोगस घरपट्ट्या, बोगस छप्पर उभारणी आणि बोगस झाडं लागवड होत आहे. नेमकी काय ह्याच्यामध्ये?
त्याची काय तक्रारी असतील तर आमच्या कलेक्टरकडे आणून द्या ना तुम्ही. असे काही बोगस आणि चुकीचं अनधिकृत काय काम असेल तर कलेक्टरांकडे आणि संबंधित खात्याकडे येऊन अधिकृत तक्रार द्या, त्या संबंधित आमचे कलेक्टर त्याच्यावर काम करतील. आज <clears throat> वाढवण बंदराबद्दल जे आमचे आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे, ज्या एका प्रकल्पामुळे देशाचा आणि महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाच्या दृष्टिकोनातून आणि देशाला महासत्ता बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल म्हणजे हे आमचा वाढवण बंदर प्रकल्प आहे. महाराष्ट्र सरकार म्हणून 26% वाटा ह्या वाढवण प्रकल्पामध्ये आमचा आहे आणि आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने ह्या प्रकल्पाच्या संदर्भात पाठपुरावा असो किंवा बैठका सातत्याने घेत आहेत. मी या खात्याचा मंत्री म्हणजे बंदर खात्याला आणि मत्स्य खात्याचा मंत्री असल्यामुळे माझ्या खात्यातल्या अंतर्गत असलेले काही जबाबदाऱ्या आहेत त्याचा प्राथमिक आढावा घेण्यासाठी मी इथे आलो होतो. नेमकं बंदर खात्याअंतर्गत आमच्या खात्या माध्यमातून होणारी गुंतवणूक त्याची परिस्थिती काय आहे, त्याच्या अंतर्गत कुठली कुठली कामं जी दिली होती ती कामं कुठपर्यंत आलेली आहेत, त्यासाठी मी असो, आमचे मेरीटाईम बोर्डचे चेअरमॅन प्रदीपजी असो, त्या संबंधित काही माहिती आम्ही लोकांनी मागितलेली आहे, ती माहिती आमच्याकडे देणी जाणार आहे. आमच्या मत्स्य खात्याअंतर्गत काही जबाबदाऱ्या आमच्याकडे आहेत, त्या जबाबदाऱ्या कुठपर्यंत आलेल्या आहेत, काही स्किल डेव्हलपमेंटचे कार्यक्रम सुरू होण्याच्या दृष्टिकोनातून काही माहिती मी मागितलेली आहे, त्याही संबंधित माहिती मला दिली जाणार आहे. आमचं म्हणणं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये इथे रोजगार निर्माण होणार आहे, तो आमच्या स्थानिक मच्छीमारांच्या पर्यंत पोचला पाहिजे, त्यांच्याही मुलाबाळांपर्यंत ती नोकऱ्या पोचल्या पाहिजेत, त्यांचंही ट्रेनिंग झालं पाहिजे, जेणेकरून त्यांचीही भावी पिढी ही या प्रकल्पाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे, आर्थिक सक्षम झाली पाहिजे. या बाबतीची माहिती ते संबंधित खातं माझ्याकडे आम्हाला माहिती देणार आहेत. त्या संबंधीचे कार्यक्रम आम्ही मग ठरवणार आहोत आणि मग वाढवण बंदराच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीचा विकास आणि शेवटच्या व्यक्तीला आर्थिक सक्षम करण्याचं काम हे ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून होणार आहे आणि त्याला आमचा हातभार लागावा, त्यांना आमचा पाठपुरावा असावा, आमचं खातं म्हणून माझी काय मदत त्यांना लागणार आहे खात्याचा मंत्री म्हणून, ती सगळी माहिती घेण्यासाठी मी प्राथमिक बैठक आज घेतलेली आहे. आता जी माहिती मला संबंधित पोलीस खात्याने दिली आणि अगोदर संबंधित अधिकाऱ्यांनी दिली, <clears throat> जवळपास 7 बैठका झालेल्या होत्या. आता तरीही काही त्यांचे प्रश्न मनात आहेत, काही विरोध आहेत. स्थानिक आमचे लोकप्रतिनिधी आमचे गावीत जे आहेत, आमचे अन्य लोकप्रतिनिधी आहेत, मग खासदार साहेब आमचे आहेत, सगळ्या जणांना एकत्र घेऊन त्यांना विश्वासात घेऊन त्यांचे म्हणणं ऐकलं पाहिजे. त्यांच्या काही मनात भीती आहेत, नोकऱ्यांसंदर्भात असो, इकडे सुरक्षेच्या संदर्भात असो, तर सगळ्या बाबतीमध्ये लवकरच त्यांच्याबरोबर बैठक आम्ही घेणार आहोत. शेवटी आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींची भूमिका अतिशय स्पष्ट आहे की आम्हाला इकडे सगळ्यांना विश्वासात घेऊनच आम्ही पुढचं पाऊल टाकणार आहोत. आमचं पॅकेज व्यवस्थित पद्धतीने आमचे कलेक्टर असो, मुख्यमंत्र्यांची चर्चा करून पॅकेज संदर्भात माहिती त्या लोकांना देतील. कोणालाही नाखुश ठेवून कोणाच्याही मनाच्या विरोधात पुढचं पाऊल टाकण्याची आमची तयारी नाही. म्हणून त्या सगळ्यांना विश्वासात घेऊनच आता आमचे एवढे आमदार निवडून आलेले आहेत महायुतीचे, आहे की नाही, खासदार आमच्या विचाराचे आहेत, सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही पुढे जाणार.
सर, डहाणू वाढवण हा मच्छीमारीचा हब आहे. मोठ्या प्रमाणात जे बोट मालक आहेत त्यांचं उत्पन्न साधारणतः 50 लाख ते 1 कोटीच्या घरात काही मच्छीमारांचं आहे. त्यांना काही कंपन्सेशन आहे ते कमी देणार आहेत असं त्यांना माहिती पडल्यामुळे ते आंदोलनाच्या तयार आहेत. नेमकं हे आंदोलन कसं शमवणार?
बघा, गैरसमज पसरवण्याचे मोठ्या पद्धतीने कार्यक्रम चालू आहेत. आत्ता त्यांचं उत्पन्न जे आहे ते कमी करून कोण प्रकल्प पूर्ण करणार का? आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तर त्या मानसिकतेचे नाही, तयारीचे पण नाही. आमची भूमिका शासनाची स्पष्ट आहे. कोणाचंही आर्थिक नुकसान ज्याचं 50 लाख आहे त्याचं कमी करून आम्ही प्रकल्प करू शकतो का? म्हणून मी मच्छीमार बांधवांना पण सांगेन की तुम्ही उगाच कोणाच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. आमचे कलेक्टर आहेत, सगळे संबंधित अधिकारी आहेत, मंत्री म्हणून स्वतः मी आहे, पालकमंत्री स्वतः आमचे गणेश नाईक साहेब आहेत आणि मुख्यमंत्री साहेब आहेत. आम्ही तुमच्या बाजूने आहोत, तुम्हाला ताकद देण्यासाठी आहोत. कोणाचंही आर्थिक नुकसान करून हा प्रकल्प पूर्ण होणार नाही आणि करण्याची इच्छा पण कोणाची नाही. म्हणून कोणाच्याही अफवावर विश्वास ठेवू नका. आमची योग्य पद्धतीने माहिती तुम्हाला दिली जाईल. आत्ता तुम्ही जेवढं कमवताय त्यापेक्षाही दुप्पट कमवाल, एवढी भूमिका शासनाची आहे. तुमचा इन्कम दुप्पट करूनच आम्ही हा प्रकल्प पुढे घेऊन जाणार आहे. एवढी स्पष्ट भूमिका आमची शासनाची आहे. म्हणजे वाढवणसाठी स्पेशल कंपन्सेशन पॅकेज, बरोबर आहे ना, तयार करण्याची भूमिका आमच्या मुख्यमंत्री साहेबांची आहे. तशी भूमिका पण आमच्या कलेक्टरांनी तिथे मांडलेली आहे. म्हणून भीती कसली आहे?
म्हणून ज्यांची उगाच आमच्या मच्छीमारा बांधवांना त्यांच्यामध्ये गैरसमज पसरवण्यासाठी कुठली अगर कोण काम करत असेल त्याच्यावर विश्वास ठेवू नये, एवढं महाराष्ट्र सरकारचा मंत्री म्हणून मी माझ्या मच्छीमार बांधवांना देईन.